या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या सणासाठी बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठवावी ही राज्य सरकारची मागणी बुधवारी मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली. बैल हा शर्यतीत धावण्याच्या दृष्टीने सक्षम प्राणी नाही, त्याची शारीरिक रचना तशी नाही, त्यामुळे बैलगाडी शर्यत म्हणजे क्रूरतेचे लक्षण आहे, असे निरीक्षण उच्च न्यायालयाने नोंदविले आहे. प्राणी अत्याचार प्रतिबंधक कायद्यात करण्यात आलेल्या सुधारणेचा दाखला देत राज्य सरकारने ही याचिका दाखल केली होती. कायद्यातील नव्या सुधारणेनुसार शारीरिक त्रास किंवा क्रूरता न होणाऱ्या शर्यतीमध्ये बैलांना सहभागी करण्यास मंजुरी देण्यात आली होती. एखादा कायदा संबंधित पशुची शारीरिक रचना बदलू शकतो का? त्याला कसरती दाखवण्यायोग्य बनवू शकतो का? तुम्ही सुरक्षेच्या कितीही उपाययोजना केल्या तरी घोडा, कुत्रा या प्राण्यापेक्षा बैलाची शारीरिक रचना बरीच भिन्न आहे. त्यामुळे त्यांच्याकडून कसरती करून घेणे गुन्हाच ठरले, असे उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने म्हटले आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.